हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, ही राजगिऱ्याची भाजी आहे. तर ती आपण त्याची पानं पानं अशी तोडून घेणार आहोत. जास्त जाड देठ घ्यायचे नाही आहेत. त्याच्या उपवासासाठी भाजी बनवतात, भाकरी आणि ही भाजी. अशी पानं पानं तोडून घ्या. अशी पानं पानं तोडून घ्यायची आहे. तर हे पहा, आपल्या सर्व गड्डीची पानं काढून झालेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये घेऊन पाण्यात घालून वाफवून घ्यायची आहे थोडीशी. तर एक जरा वेगळी अशी विशिष्ट चव असते, ती जास्त करून मला आवडत नाही, त्यामुळे मी पहिली शिजवून घेते थोडीशी. जास्त पण नाही शिजवायची, एक 3-4 मिनटं पाण्यातून उकळून घ्यायची, म्हणजे तिची चव जाते जराशी ती. तर हे पहा, धुवून मी पाण्यामध्ये घातलेली आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवूया, थोडी शिजून घेऊ. आता हे पहा, आपण भाजी झाली का पाहूया. तरी ना असं दाबून बघायचं भाजी शिजली आहे का. त्याचा देठ आहे ना छोटा छोटा, हे बघूया. आता ही भाजी आपली झालेली आहे. त्यातून पाणी काढून घेऊया. भाजी काढून घेऊया पाण्यातून. कढईतून आपण भाजी काढून घेतलेली आहे. तर ही पहा, त्यातलं पाणी काढून घेतलंय. आता कढई गरम करण्यासाठी तीच कढई ठेवलेली आहे आपण. आता त्याच्यात 1 चमचा तूप घालते मी. उपवास आहे त्यामुळे मी तूप घातलेलं आहे. मी उपवासाला तूपच वापरत असते. आता तूप चांगलं गरम होऊन देऊ. आता तूप आपलं गरम झालेलं आहे. मी ह्या 3 मिरच्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक पेस्ट नाही केलेली, असं जरा मोठं मोठंच ठेवलेलं आहे. असंच केलं तर छान लागतंय. आता तूप गरम झालं, आपण त्याच्यात मिरची घालून घेऊ. आपलं वराईचं पीठ दळून आणले, त्याच्याबरोबर त्याच्या भाकरीबरोबर ही छान लागते भाजी. आता मिरचीचं जरा कच्चेपणा घालवेपर्यंत तुपात परतून घ्यायची आहे. मिरचीचा ठसका येतोय. हे पहा, त्याच्यात चवीनुसार आता मीठ घालून घेऊया. तुम्ही नक्की भाजी करून पहा, उपवासासाठी खूप छान लागते.
हे पण झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही भाजी घालून घेऊया. हे पहा. मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मी उपवासाच्या भरपूर साऱ्या अशा रेसिपी टाकलेल्या आहेत. आजचा आपला 6वा दिवस आहे, 6वी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या भाजीचा. व्यवस्थित मिक्स केलेली आहे आपण आता ही भाजी. तिला मध्यम गॅसवर एक वाफ येऊ देऊया. हे पहा, 2 मिनटं वाफ येऊ दिली आपण छान अशी. बघा, ही आपली भाजी तयार आहे. राजगिरीच्या पानांची भाजी तयार.